हा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपलं जेवण झालं, आपण एक पंगत तरी वाढली पाहिजे. हां, कारण त्याचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. होतील आणि सर्व चांगलं. त्याकरता आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी यायचं आणि सहकार्य करायचं आहे. कृपया, अडचण निर्माण झाली आहे. कृपया नारायण ढोके जिथेही असतील त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी यायचं आहे. रोकडा हनुमान संस्थान, देशमुख गल्ली, भोकरदन व समस्त गावकरी मंडळी भोकरदनच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे होणारा हा भंडारा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं.
सालाबाद प्रमाणे रोकडा हनुमान देशमुख गल्ली आणि सर्व भोकरदन नागरिक आणि ग्रामस्थांच्या वतीनं श्रावण महिन्यात पहिल्या बुधवारी, जो पहिला बुधवार येतो त्या बुधवारी सातत्यानं गेले 25 वर्षापासून हा भंडारा आयोजित केला जातो आणि यामध्ये सर्व थरातील पूर्ण गावकरी याच्यात सामील होतात आणि हा आमच्या पंचक्रोशीतील ह्या भागातील भोकरदन तालुक्यातील सर्वात मोठा भंडारा, साधारण 30 ते 35 क्विंटलचा, 15 ते 20 हजार जनता या भंडाऱ्याचा प्रसादाचा लाभ घेतात आणि सर्व घटक, महिला असतील, बालगोपाल असतील, वयोवृद्ध असतील, सर्वच या महाप्रसादाचा लाभ घेतात आणि त्यात सगळे सर्व गावकरी हिरिरीनं भाग घेतात आणि विशेषतः तरुण मंडळी आपला देवाचा अंकट्टा करून सगळी ताकद लावून या भंडाऱ्याला सर्वांना प्रसाद देण्याचं कार्य सातत्याने 8 ते 10 घंटे त्यांच्या पंक्ती वाढवून ते पूर्ण करतात. त्यांच्या मेहनतीमुळं हा भंडाऱ्याची आमचं नावलौकिक या परिसरात झालेलं आहे. धन्यवाद.
संस्थान देशमुख गल्ली भोकरदन व समस्त गावकरी मंडळी भोकरदनच्या वतीनं या भोकरदन शहर आणि पंचक्रोशीतील आजूबाजूच्या सर्व गावाचा मिळून हा भंडारा असतो. या भंडाऱ्याला साधारण 12 ते 15 हजार लोक या ठिकाणी जेवून जातात आणि नुसतं जेवूनच जात नाही, तर प्रत्येक जण या ठिकाणी आपली श्रमदान सुद्धा करतो. भोकरदनमध्ये गेल्या 25 वर्षापासून रोकडा हनुमानचा हा भंडारा चालू आहे. पाण्याची अडचण असल्यामुळे, पावसाळा असल्यामुळे या ठिकाणी आम्ही स्पॉट जरी बदललेला असला तरी तितक्याच प्रमाणामध्ये नागरिक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेण्याकरता आलेले आहेत आणि हा भंडारा असाच सदैव समाजात सेवेत राहील. धन्यवाद.